नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोशिंबीर. कोशिंबीरीचे अनेक प्रकार आहेत, म्हणजे जसं की बिटाची कोशिंबीर असेल, डाळिंबाची कोशिंबीर असेल, पालकाची असेल, मोड आलेल्या कडधान्यांची असेल किंवा फळभाज्यांची असेल, असे वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर आपण आपल्या आहारामध्ये खातच असतो. कोशिंबीर ही आपल्या आहारामध्ये खूप चांगली आहे, म्हणजे आपल्याला ते त्याच्यापासून प्रथिने चांगल्या प्रमाणात भेटतात. त्याच्यामुळे कोशिंबीर आपल्या आहारामध्ये रोजचा समावेश करून घेणं हे खूप गरजेचं आहे. डॉक्टर हे तसंच सल्ला देतात, रोज जेवणाबरोबर थोडीशी कोशिंबीर नक्कीच खायला पाहिजे. त्याचबरोबर कोशिंबीरीचे वेगवेगळे प्रकार आहेतच, पण आज आपण पाहणार आहोत अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये तुम्ही बघता की नाही ती कोशिंबीर कशी बनवतात, सेम तशीच कोशिंबीर आज आपण बनवणार आहोत. कोशिंबीर बनवायला सुरुवात करूयातच, पण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता चला फार वेळ न घालवता सुरुवात करूयात.
कोशिंबीर म्हटलं की तोंडाला नक्कीच पाणी सुटतं. अहो का ते तर सुटणारच ना, कारण लागतेच एवढी भारी. तर मस्त अशी खमंग आपल्याला कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे या प्रकारे असे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन काकड्या सालं काढून बारीक चिरून घेतल्या. त्यानंतर त्या काकड्या आहेत त्या थोड्याशा पिळून घ्यायच्या, जेणेकरून त्यातलं पाणी काढून घ्यायचे, म्हणजे नंतर कोशिंबीरीला पाणी सुटणार नाही. त्यानंतर इथे एक आपण टोमॅटो घेतलेला आहे, मध्यम आकाराचा टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्याच वाटीने दोन वाटी इथे आपण दही घेतलं आहे, छान असं फेटून घेतलं आहे दही. त्यानंतर घेतलेली थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे चवीनुसार, छान अशी सजावटीसाठी. त्यानंतर इथे साखर घेतली दोन चमचे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ. फोडणीसाठी इथे मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घेतली आहे आणि एक छोटी मिरची घेतली आहे, म्हणजे बारीक बारीक तुकडे करून घेतले, तिखट कसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता. आणि आता काय करूयात आपण फोडणीची तयारी करून घेऊ. गॅसवरती तडकाचं भांडं ठेवले आणि ते छान असं गरम झालं नॉर्मल की आपण एक चमचाभर त्यामध्ये तेल घालणार आहे. तेल जास्त तापू न देता अगोदर काय करणार आहे, जी अर्धा चमचा मोहरी आहे ती यामध्ये घालणार आहोत. मोहरी घालताना तेल जास्त तापू द्यायचं नाहीये, कारण तेल जास्त तापलं तर मोहरी घातल्या घातल्या लगेच करपू शकते, कारण बाकीचे जे जिन्नस आहे ते मिक्स करता करायच्या अगोदरच मोहरी करपू शकते. त्यामुळे मोहरी लगेचच तेल तापू द्यायचं नाहीये, त्यामुळे थोडंसं असं वर येऊ द्यायचं, म्हणजे हलकी हलकी तडकू द्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये मिरची घातली होती बारीक चिरून घेतलेली एक मिरची आणि जिरेची पावडर घातली होती. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, हे करपू द्यायचं नाही आहे. याप्रमाणे हा तडका छान असा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात. आता आपण एक बाऊल घेणार आहे. त्या बाऊलमध्ये आपण हे दोन कांदे घेतले होते चिरून, छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालू. त्यानंतर जे आपण काकडी घेतली होती, दोन काकड्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये घालू. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे काकडी बारीक चिरल्यानंतर काकडीला पाणी सुटतं आणि आपली जी कोशिंबीर आहे ती जास्त पाणी होऊ शकतं कोशिंबिरीमध्ये, त्यामुळे थोडीशी पिळून घ्या. त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो यामध्ये घातलेला आहे. आणि हे जे मिश्रण आहे हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे दही घेतलं होतं, छान असं गोठून घेतलेलं दही आहे, फेटून घेतलेलं, ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे पहा, दही तर मला खूप आवडतं, म्हणजे दह्याचे सगळेच पदार्थ खूप आवडतात, खूप टेस्टी लागतात. आणि ते कोशिंबीर तर काही विचारूच नका, अजूनच भारी लागते. त्यामुळे दही थोडंसं मला जास्तच आवडतं कोशिंबीरमध्ये. काही कोशिंबीर असतात ना की अजिबात व्यवस्थित लागत नाही, म्हणजे दही कमी असतं, नुसते कांदे आणि किंवा काकडी एवढंच दिसतं, ते काही आवडत नाही. आता यामध्ये घालूयात तडका, करून घेतलेला तडका घालूयात. त्यानंतर आपण अर्धी वाटी जो शेंगदाण्याचा कूट आहे तो यामध्ये घालणार आहे. त्यानंतर यामध्ये जे साखर आहे ती आपण घालू. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी दोन चमचे इथे घेतलेली होती. त्यानंतर घालूयात चवीपुरतं मीठ आणि छान असं हे जे कोशिंबीर आहे हे आपण छान अशी मिक्स करून घेऊ. हे पहा, छान अशी मिक्स करून घेत आहोत. उन्हाळा म्हटलं की लग्नाचा सीझन चालू होतो आणि या सीझनमध्ये लग्नामध्ये कोशिंबीर तर हमखास केलीच जाते, कारण पचायलाही अगदी हलकी आहे आणि उन्हाळ्यामध्ये कसं आपल्या शरीरामध्ये जास्त उष्णता उन्हाळ्यामध्ये जास्त असते आणि गरमी असते, त्यामध्ये ही कोशिंबीर जर आपण खाल्ली तर जी उष्णता आहे ती कमी करायला मदत करते. त्यामुळे कोशिंबिरीचा आपल्या आहारामध्ये छान असा समावेश करून घेणं नक्कीच गरजेचं आहे. त्यानंतर आपण घालूयात कोथिंबीर. हे पहा, छान अशी कोथिंबीर घालूयात आणि छान पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने. वा वा वा, काय मस्त कोशिंबीर दिसते, दिसायला एवढी भारी ना, असं वाटतंय पटकन खाऊन घ्यावी, कारण दिसतेच एवढी भारी. हे पहा, या पद्धतीने आपली ही जी कोशिंबीर आहे मस्त अशी काकडी, कांदा, टोमॅटो सगळं असं मग मस्त एकजीव करून तयार झालेली आहे. आपली लग्नाच्या पंक्तीतली कोशिंबीर आहे की नाही, सेम तशी इथे तयार झालेली आहे.
मंडळी, आपली खमंग अशी लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळते की नाही सेम तशी कोशिंबीर इथे तयार झालेली आहे. खूप चविष्ट होते आणि आपल्या जेवणामध्ये, रोजच्या जेवणामध्ये अशा कोशिंबीरीचा तुम्ही नक्कीच समावेश करून घेऊ शकता. तर मंडळी, तुम्ही सुद्धा अशी छान अशी खमंग कोशिंबीर नक्कीच ट्राय करा आणि मला सांगा बरं का कमेंट करून कशी झालेली आहे. तशाच आपल्या वेगवेगळ्या रेसिपीची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, त्या सुद्धा रेसिपी चेक करा, त्या सुद्धा ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.